नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण alivira या कंपनीच्या लिक्विड Bioboost Gold या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या Bioboost Gold या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या निर्माण होत असतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे वजन कमी होणे, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपले जर दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये दुधाचे उत्पादन कमी होणे, तसेच पशुपालक मित्रांनो बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंमध्ये वारंवार आजारी पडण्याच्या समस्या येत असतील किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जर कुठला आजार झाला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांची जी भूक आहे ती कमी होणे, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या कालवडी असतील तर त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होत नाही. तसेच पशुपालक मित्रांनो आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे दुधाचे उत्पादन आपल्या अपेक्षेप्रमाणे न वाढणे, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर अनेक प्रकारचे आजार होणे, पशुपालक मित्रांनो यासारख्या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक वेळा पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, या समस्या निदान करण्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड Bioboost Gold या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Bioboost Gold या औषधामध्ये आपल्याला calcium दिलेले आहे, phosphorus दिलेले आहे, त्यासोबतच biotin दिलेले आहे, vitamin D three दिलेले आहे, vitamin B twelve दिलेले आहे, zinc दिलेले आहे, copper दिलेले आहे, chromium दिलेले आहे, सोबतच यामध्ये कार्बोहायड्रेट आहे आणि काही आयुर्वेदिक घटक सुद्धा या Bioboost Gold या औषधामध्ये आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Bioboost Gold या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंची ज्या ठिकाणी भूक कमी झालेली असेल, आपले पशु चारा कमी खात असतील किंवा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता झाली असेल तर या सर्व ठिकाणी आपण या लिक्विड Bioboost Gold या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना चारा चांगल्या पद्धतीने खाण्यासाठी मदत होऊ शकते. सोबतच आपल्या पशूंमध्ये जर त्यांना रवंथ करण्यासाठी अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी मदत होऊ शकते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये कुठला आजार झाला असेल तर त्यामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो.
तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जी कमी झालेली आहे तर ती वाढवण्याचे काम देखील लिक्विड बायोबूस्ट गोल्ड या औषधाच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता होते, त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण जर या लिक्विड बायोबूस्ट गोल्ड या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरासाठी जी आवश्यक एनर्जी आहे ती देण्याचे काम या लिक्विड बायोबूस्ट गोल्ड या औषधाच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत ते कमी होण्यासाठी आपण या लिक्विड बायोबूस्ट गोल्ड या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड बायोबूस्ट गोल्ड या औषधाचा वापर आपण आपले जे व्यायलेले पशु आहेत त्यांच्यामध्ये ज्या ठिकाणी त्यांना जे मेटाबॉलिक आजार होतात, यामध्ये हायपोकॅल्शिमिया असेल किंवा डाउनर काऊ सिंड्रोम असेल किंवा किटोसिस असेल, तर या सर्व आजारांमध्ये आपण या बायोबूस्ट गोल्ड या जर औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक होण्यासाठी सोबतच या आजारांमुळे आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन कमी झाले आहे ते वाढण्यासाठी देखील लिक्विड बायोबूस्ट गोल्ड या औषधाचा आपण फायदा घेऊ शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांना पायकासारखा आजार होत असेल, यामध्ये आपले पशु जर प्लास्टिक खात असतील किंवा दावे चघळत असतील किंवा इतर कुठल्या गोष्टी खात असतील तर या ठिकाणी सुद्धा आपण जर या बायोबूस्ट गोल्ड या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये या ज्या अखाद्य वस्तू आहेत ते खाण्याचे जे प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी देखील या औषधाच्या साहाय्याने आपण आपल्या पशूंना मदत करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या बायोबूस्ट गोल्ड या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंचे जर दुधाचे उत्पादन अचानक कमी झाले असेल किंवा आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा आजार झाला असेल, यामध्ये मेटाबॉलिक आजार असतील किंवा आपल्या पशूंमध्ये मस्टायटिस सारखा आजार असेल किंवा पोटासंबंधित आजार असतील, या कुठल्याही आजारामुळे जर आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते जर कमी झाले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण जर या बायोबूस्ट गोल्ड या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक होण्यासाठी सुद्धा मदत होईल. सोबतच आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी देखील या लिक्विड बायोबूस्ट गोल्डचा आपल्याला चांगला फायदा होईल. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या दुधामध्ये जे फॅट आणि एस एन एफचे प्रमाण आहे ते देखील वाढण्यासाठी या लिक्विड बायोबूस्ट गोल्डचा आपल्याला चांगला फायदा होईल. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड बायोबूस्ट गोल्ड या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे जे आजार आहेत ते वारंवार होत असतील, त्यामुळे आपल्या पशूंची जी इम्युनिटी आहे ती कमी झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या औषधाचा वापर केला तर या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंची इम्युनिटी वाढण्यासाठी मदत होईल. सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत त्यांचे प्रमाण कमी करण्यासाठी देखील या लिक्विड बायोबूस्ट गोल्डचा आपल्याला चांगला फायदा होईल.
पशुपालक मित्रांनो, लिक्विड Bioboost गोल्ड या औषधाचा वापर आपण आपले सर्व प्रकारचे जे पशु आहेत त्यांच्यामध्ये करू शकतो. यामध्ये आपली गाई असेल, म्हैस असेल, कालवडी असतील, रेडी असतील, शेळी मेंढी असतील किंवा आपले बोकड असतील, या सर्व पशूंमध्ये आपण या लिक्विड Bioboost गोल्डचा फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या कालवडी रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्या हाडांचा हाडांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मदत होईल. त्यांच्या वजनाची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला फायदा होईल. सोबतच त्यांच्यामध्ये त्यांची इम्युनिटी वाढण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होईल. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या शेळी मेंढीमध्ये केला किंवा आपल्या बोकडांमध्ये केला त्या ठिकाणी सुद्धा शेळी मेंढी जर दूध देणारे असतील तर त्यांच्या दुधाचे उत्पादन वाढण्यासाठी फायदा होईल. सोबतच आपल्या बोकडांमध्ये त्यांची इम्युनिटी वाढण्यासाठी मदत होईल. त्यांची जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला फायदा होईल. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये जरी केला तर त्यांच्यामध्येही त्यांच्या शरीरामध्ये जर एनर्जीची गरज आहे ती देण्याचे काम देखील या लिक्विड Bioboost गोल्ड या औषधाच्या माध्यमातून आपण करू शकतो. सोबतच आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये जर कुठल्या विटॅमिन्स मिनरलची कमतरता असेल तर ते भरून काढण्याचे काम देखील लिक्विड Bioboost या औषधाच्या माध्यमातून आपण करू शकतो. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये लहान पशु असतील, मोठे पशु असतील, गाभण पशु असतील किंवा आपल्या पशूंमध्ये कुठला आजार झाला असेल किंवा आपले दूध देणारे पशु असतील, या सर्व पशूंमध्ये आपण जर या Bioboost गोल्ड या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे नक्कीच चांगले फायदे आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मित्रांनो, लिक्विड Bioboost गोल्ड या औषधाच्या जर डोस बद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या जर जास्त दूध देणाऱ्या पशूंमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण शंभर मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो.
पशुपालक मिळतील.
तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपले मध्यम आकाराचे जे पशु आहेत त्यांच्यामध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पन्नास ते शंभर मिली याप्रमाणे या औषधाचा आपण दररोज एक वेळा याप्रमाणे डोस देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या कालवडींमध्ये रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पन्नास मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. सोबतच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा बोकडांमध्ये या औषधाचा जर वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पंचवीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे जर या Bioboost गोल्ड या औषधाचा जर वापर केला तर आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाच्या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.